नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंडी स्पेशल असे बाजरीचं पीठ वापरून मेथी पालकपासून खमंग कुरकुरीत खुसखुशीत असे वडे बघणार आहोत. ते म्हणजे वडे अगदी खुसखुशीत होतील, कुरकुरीत होतील. बाजरीचं पीठ किंवा बाजरीचे पदार्थ घरात कोणी खात नसतील तर असा वडा तुम्ही नक्की बनवून द्या की जो वडा घरातले लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. चला तर असा वडा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक जुडी मी इथं मेथी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथं पालक घेतलेला आहे. पालक कट करून पूर्ण एक वाटी होईल इतकं मी पालक घेतलेला आहे आणि मेथी मात्र थोडीशी जास्त प्रमाणात घेतलेली आहे. चला तर सर्वप्रथम आपण इथं पालक बारीक कट करून घेऊया. बारीक कट करून फुल्ल एक वाटी होईल इतकं मी पालक घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण लगेचच इथं बारीक कट करून आपण मेथी घेऊया. जास्त एकदम प्रमाणात आपण मेथी कट करायची नाही, कारण बारीक एकदम कट केला तर थोडीशी कडवट होण्याची शक्यता असते, म्हणजे वडा कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त बारीक करायचं नाही. चला तर एका बाउलमध्ये मी इथं सगळी भाजी काढून घेतलेली आहे. आता त्या भाजीमध्ये आपण फुल्ल एक वाटी इथं बाजरीचं पीठ वापरणार आहोत. बघा, आपण जी भाकरी बनवतो ते पीठ आहे. आता त्यानंतर मी फुल्ल एक वाटी इथं बेसन पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. चला तर इथं सगळी पीठं टाकून घेतलेली आहेत. आता आपण पालक एक वाटी फुल्ल घेतलं होतं ते टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि त्यानंतर मी इथं धने आणि बडीशेप जे असतं ते अर्धं कच्चं करून घेतलेलं आहे, ते 1 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर इथं आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हळद. हळद ही 1-2 चमचा टाकू शकतो. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे आणि 4 मिरच्या टाकायच्या आहेत. लक्षात ठेवा, इथं लाल तिखट टाकलेलं आहे त्यामुळं तिखटाचं प्रमाण इथं आपण बघूनच टाकायचं आहे. आता त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, 1 चमचा साखर टाकायची आणि त्यानंतर आपण 1 लिंबू टाकायचा आहे, म्हणजे अर्धा लिंबूचा रस टाकलेला आहे, यानं छान बँडिंग येणार आहे. चला तर ओवा एक अर्धा चमचा आणि 2 चमचे इथं तीळ टाकून आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं लिंबूऐवजी तुम्ही इथं थोडंसं दही पण वापरू शकता, कारण खूप छान बँडिंग येतं, टेस्ट देखील अतिशय भन्नाट लागते. सर्वप्रथम आपण भाजी सगळी पिठामध्ये मिक्स करून घेऊनच आपण पाणी घालायचं आहे. पाण्याचा अंदाज थोडा थोडा घालायचा आहे, कारण पाण्याचा अंदाज लवकर येत नाही आणि भाजीमध्ये थोडं थोडं पाणी असतं, त्यामुळे एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी ओतून आपण हा गोळा मळून घ्यायचा आहे. आणखीन एक लक्षात ठेवा, इथं माझं कांदा टाकायचं विसरलं होतं. 2 मोठे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, ते कांदा पण यामध्ये टाकायचा आहे, कारण कांद्यानं देखील अतिशय भन्नाट अशी चव येणार आहे. चला तर आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं, मस्त असं गोळा करून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं म्हणजे गोळा एकजीव होतो, म्हणजे एकसारखा होतो आणि व्यवस्थित आपलं हे पीठ मुरतं. चला तर जास्त वेळ ह्याला ठेवायचं नाही, कारण बाजरीचं पीठ यामध्ये मिक्स केलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण बाजरीचं पीठ हे इरं जाण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचं नाही.
आता लगेचच आपण याचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. जसा आपण मेंदू वडा बनवतो तसं ज्याला मध्ये आपण एक छिद्र पाडतो सेम तसंच आपण याला एक छिद्र पाडून घ्यायचं आहे आणि असं या पद्धतीनं गोळे करून घ्यायचे आहेत. बघा मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं तुम्ही हे सर्व गोळे करून घेऊ शकता. मध्ये एक छिद्र पाडून घ्यायचं आणि मस्त आपला मेंदू वडे आपण हे सगळे बनवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथं सगळे मेंदू वडे आपण बनवून घेतलेले आहेत. चला तर आता गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. गॅसवरती कढई त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे आणि एक एक करून वडे आपण सोडून द्यायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅस मोठाच करायचा आहे आणि मोठा गॅस करूनच हे वडे तळून घ्यायचे आहे. चला तर हे वडे जे आहेत ते वडे जास्त असं उलतपालत करायचं नाही, थोडं थोडं तेल टाकत राहायचं आणि नंतर आपल्याला हे उलतपालत करायचे आहेत. लक्षात ठेवा, इथं गॅस मोठा ठेवायचा आहे आणि आपण हे वडे पूर्ण तळून घ्यायचे आहेत. बघा अगदी खमंग आणि कुरकुरीत असे हे वडे आपण तळून घ्यायचे आहेत. सारखं सारखं हलवायचं नाही, कारण तेलामध्ये हे वडे सुटू शकतात, कारण बाजरीचं पीठ असतं, बाजरीचं पीठ हे खूप खुसखुशीत असतं, त्यामुळं बाजरीचं पीठ वापरल्यामुळे आपण जास्त ह्याला उलतपालत करायचं नाही. थोड्या थोड्या वेळानंतर उलतपालत करून हे खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय भन्नाट असे हे वडे तयार झालेले आहेत आणि कलर देखील अतिशय भन्नाट आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर दुसऱ्या स्टेपमध्ये देखील तुम्हाला इथं मी वडा तळून दाखवत आहे. अतिशय सुंदर होतो, घरातील सगळेजणच आवडीनं खातील. आणि काय असतं बघा, थंडीच्या दिवसामध्ये बाजरीचे जे पदार्थ आपण हे खाल्लेच पाहिजेत, कारण त्याच्यामध्ये जास्त जास्त प्रमाणामध्ये उष्ण हा पदार्थ आहे, म्हणजे बाजरी ही उष्ण पदार्थ आहे, त्यामुळं हे पदार्थ आपण जरूर खावेत, कारण त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून खाल्ले पाहिजेत. आपण काय करतो, फक्त बाजरीचे पिठापासून फक्त भाकरी बनवतो, पण वेगवेगळे पदार्थ देखील बनवता येतात. पण असा वडा, जो वडा आपण बाजरीचं पीठ वापरून बनवलेला आहे, ह्यामध्ये जे काही पदार्थ आपण वापरलेले आहेत ते सगळे पदार्थ पौष्टिक आहेत. म्हणजेच काय, बाजरीचे पीठ, परत आपण यामध्ये वापरलेला आहे मेथी, पालक, हे सगळे पौष्टिक पदार्थ आहेत आणि हे आपल्या मुलांनी खाल्लेच पाहिजेत. मग असा हा पदार्थ तुम्ही नक्की बनवाल, कारण ह्यामध्ये जे पदार्थ वापरले आपण ते सगळे पौष्टिक पदार्थ आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर तुम्हाला यातला एक वडा मी असा फोडून दाखवते, पण वरून त्याला कुरकुरीतपणा किती आलेला आहे हेही तुम्ही ऐकू शकता, आवाज ऐकू शकता. चला तर हा वडा तुम्ही सॉसबरोबर थोडासा बुडवून त्याच्यावरती थोडंसं कांदा वगैरे टाकून जर सर्व केला तर अतिशय भन्नाट अशी टेस्ट लागते. गरमागरम जर खाल तर अतिशय भन्नाट अशी याची टेस्ट लागते. चला तर असा हा वडा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर हा वडा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या.